म्हसरूळ भागातील मखमलाबाद लिंक रोड येथून महागडी गाडी चोरी गेल्याची घटना उघडकीस आली असून सदर चोरीचा प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. आज दिनांक 4 नोव्हेंबर रोजी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार घनश्याम पांडुरंग महाले, राहणार म्हसरूळ मखमलाबाद लिंक रोड, चाणक्यपुरी समोर कृष्णस्तुती अपार्टमेंट यांची 15 लाख रुपये किमतीची सफेद रंगाची टाटा कंपनीची चारचाकी घरासमोर पार्किंगमध्ये उभी केलेली असताना अज्ञात चोरट्याने चोरून नेली आहे. सदरची घटना ही 28 ऑक्टोबर रोजी दरम्यान घडली असून सीसीटीव्ही कॅमेऱ्यात ही घटना कैद झाली आहे. म्हसरूळ पोलीस ठाण्यात 3 नोव्हेंबर रोजी दुपारी 4 वाजता चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस हवालदार फुल पगारे या प्रकरणी पुढील तपास करीत आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.